सर मग <laughs> ऍक्च्युली माझं नाव वैभव तेलंग, वय वर्ष चौतीस आणि सध्या मी सर टाटा कम्युनिकेशन्स मध्ये काम करत आहे. आणि ओव्हरऑल अबाउट this course आणि क्लास बद्दल बोलायचं झालं तर काही गोष्टी मला हायलाइट कराव्याशा वाटतील. सगळ्यात मेन म्हणजे आता माझं मी ऑलमोस्ट सात आठ वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे आणि लास्ट कोविड स्टार्ट झाल्यापासून ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे की वर्क फ्रॉम होम एक हे कल्चर स्टार्ट झालेलं आहे. ओके, दोन अडीच वर्ष आम्ही कंटिन्युअस ऑनलाईन गोष्टी करत आहे. काम असो, कोर्सेस, आमचे इंटरनल क्लासेस पण म्हणजे इंटरनल कोर्सेस पण भरपूर होत असतात, भरपूर गोष्टी शिकवले जात असतात, भरपूर गोष्टी आम्ही शिकत असतो. बट मला एक गोष्ट हायलाइट करावी करावीशी वाटते की इथं असं कुठेही वाटलं नाही की हा ऑनलाईन कोर्स आहे.
ओके.
कुठेही असं हे ह्या पंधरा वीस दिवसाच्या ड्युरेशन मध्ये कुठेही असं वाटलं नाही की हा ऑनलाईन कोर्स आहे. कुठेही असं डिस्ट्रॅक्शन म्हणा, कुठेही असं किंवा कसं होतं ऑनलाईन मध्ये कन्सेप्ट क्लिअर होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. जे तुमच्या फेस टू फेस इंटरॅक्शन मध्ये गोष्टी कळतात, ज्या कन्सेप्ट क्लिअर होतात, कम्पॅरेटिव्हली त्या कमी होत असतात ऑनलाईन मध्ये. बट ते कुठेही मला जाणवलं नाही. दुसरी गोष्ट सर, तुम्ही जे क्लासचा एक बॅच साईज ठेवता राईट, तो खरंच अप्रिशिएबल आहे. कारण की तुम्ही स्टुडंट्स वर फोकस करता हे एक डिनोट करतं. कारण की तुम्ही बॅच साईज हवं तर जास्त ठेवू शकता, that's not a problem for you, correct. Online आहे, कसंही कितीही जण जॉईन होऊ शकतात आजच्या दिवसाला. बट एक जे पर्सनल अटेन्शन तुम्ही देता ह्या ह्या माध्यमातून, बारा जण असो, ते खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की त्यामध्ये आता बघा, आम्ही तास एक तास असो दोन तास असो, आम्ही आमचे पाहिजे तेवढे क्वेश्चन्स विचारू शकतो
बरोबर.
आणि ते एक अप्रिशिएबल आहे सर. आणि मेन म्हणजे तुम्ही आमचे क्वेश्चन समजून घेता, त्यांना उत्तरं देता, ते डाऊट क्लिअर करता, त्याबद्दल आभारी आहे. आणि ओव्हरऑल क्लास बद्दल किंवा एक ह्याच्याबद्दल बोलावं झालं तर सर, कोर्स स्ट्रक्चर जो तुम्ही बनवलेला आहे, ओके, तो एक आपण म्हणू शकतो की परिपूर्ण कोर्स आहे स्टॉक स्टॉक मार्केटचा. की आता मी खरंच मला नौखाच समजेन किंवा एक एकदम काय म्हणतो आपण बिगिनर पेक्षा पण खालचा सम, समजला जेव्हा मी क्लास जॉईन केला आणि त्यानंतर आज जेव्हा मी बघतो तर एक खूप मोठं अंतर कापल्यासारखं वाटतं ते.
ओके.
ओके, खूप मोठं अंतर कापल्यासारखं वाटतं. खूप गोष्टी कळाल्या, खूप गोष्टी लर्न केल्या, ह्याचा एक भास होतो ना, तो होत आहे मेन म्हणजे. त्यानंतर टेक्निकल डिटेल्स असो किंवा कन्सेप्ट असतील ते खूप चांगल्या प्रकारे क्लिअर झालेले आहेत ड्युरिंग this period. त्यानंतर अजून एक गोष्ट मला हायलाइट करावी लागेल की बाबा आता भरपूर गोष्टी कळायला लागल्यात. म्हणजे मेन म्हणजे मी तुम्हाला सांगू का, एक सिम्पल एक्झाम्पल सांगितलं. आधी पण मी अधून मधून कधीतरी असं मनात आलं आपल्याला स्टॉक मार्केट करायचंय बाबा, ओके, तर मी भरपूर जणांच्याकडनं ऐकलेलं की बाबा न्यूज चॅनल बघ, तुला स्टॉक मार्केट कळेल. बट झी बिझनेस असो, सीएनबीसी आवाज असो, मी पाच मिनिटापेक्षा जास्त बघू शकत नव्हतो, कारण की मला कळायचंच नाही ते काय बोलत आहेत, कोणत्या भाषेत बोलत आहेत.
<laughs>
ओके, ओव्हरऑल त्यांची भाषाच कळायची नाही मला. मग आपलं आपलं नेहमीच आपले जे चॅनल्स असतील त्याच्यावर मूव्ह होऊन जायचो, सोडून द्यायचो की बाबा हा हे आपल्या पल्ल्याचं नाहीये. बट आज मी लिटरली मी ऑब्झर्व करतोय ना, मी तासन तास बघू शकतो त्यांना, मी रिलेट करू शकत आहे त्यांना की मला समजत आहे ते काय बोलत आहेत आज. सो ह्या लेवलला कन्सेप्ट क्लिअर झाले. आणि एक मेन म्हणजे काय सर, एक कॉन्फिडन्स बिल्ड झालाय.
ओके.
कॉन्फिडन्स बिल्ड झालाय की बाबा ही गोष्ट जी आहे ती कळली आहे आपल्याला, किती प्रमाणात कळली आहे. आता तो किती हे आहे तो भाग वेगळा आहे. जेव्हा ऍक्च्युअल मैदानात उतरू तेव्हा एक्सपिरियन्स, तेव्हाच्या गोष्टी खूप वेगळ्या असतील. बट असं नाही की बाबा एक न कळत आम्ही चाललेलो आहे, काही माहीतच नाही आणि चाललोय. ह्याच्या आधी मी काही स्टॉक्स घेतले असतील, बट मला पण माहित नाही मी का घेतले ते, कोणत्या कारणास्तव घेतले, कोण तर कुठं तरी काहीतरी बोललं असेल, कोण तर काहीतरी सांगितलं असेल, कुठं तर काहीतरी बघितलं असेल, ओके, त्या गोष्टींसाठी घेतलेले होते ते. बट आज मला असं वाटतं की भले तुम्ही सजेस्ट करा, बट मला माहिती आहे मी ते का घेत आहे. तुम्ही जरी सजेस्ट केलं तरी मला पण कळत आहे की हा सरांनी हे बोलले तर हे मला पण दिसत आहे, मला पण कळत आहे. तर ह्या गोष्टी होत्या सर. आणि ट्रेडिंग प्लॅन बद्दल जर बोलावं झालं, ऍक्च्युली तो अनइमॅजिने इमॅजिनेबल आहे. म्हणजे असं नाही म्हणत की तो पॉसिबल नाहीये, ओके, खरं मी कधी असं इमॅजिन केलं नव्हतं की बाबा असं काही मी कमवू शकतो. ओके, चार वर्ष पाच वर्ष ओव्हर this period sir, ह्यांना काय होईल, गोल्स जे आहेत राईट, जे गोल्स आपण सेट करतो ते कुठेतरी अचिवेबल वाटतात.
हम्म. बरोबर.
ह्या गोष्टींमुळे अचिवेबल वाटतात. कारण की आज आमच्या वयाच्या ह्याच्यानुसार भरपूर वेगवेगळ्या गोल्स आहेत आमच्या. जेव्हा अशा गोष्टी बघतो, कारण की आमचं जे कमवत चांगलं असो आम्ही, बट काय होतं सगळ्या गोल्स आम्ही हे नाही करू शकत, किंवा एका टाइम लिमिट, एका एखादी गोष्ट एका वेळेत केलं तर त्याला व्हॅल्यू असतं.
इम्पॉर्टन्स असतो. मग आता ह्या गोष्टी जेव्हा बघतो तर तेव्हा वाटतं की बाबा हा त्या गोल्स आपण अचीव्ह करू शकतो ह्यातून. तर हे ओव्हरऑल माझं हे होतं सर. आणि मला सगळ्यांना thanks म्हणावं लागेल, ग्रुपमध्ये सगळे जे आहेत, एक खरोखर एक चांगलं वातावरण होतं. कुठं असं वाटत नव्हतं की बाबा आपण खूप कुठल्या तरी एक झॉम्बी लँड मध्ये किंवा अननोन वर्ल्ड मध्ये आलेलो आहेत.
हो.
क्लिअरली करेक्ट. आणि best of luck for everyone as a thank you thank you sir.
Reshmi madam.
नमस्कार. अ, मेरा नाम गंगा रेशमी है. मैं छियालीस ईयर की एज की हूँ और मैं फर्ग्यूसन.